शिर्डी नगर परिषद निवडणूक 2025 प्रभाग क्रमांक 2 मधून सौ. सोनाली अनिल मलदोडे यांचा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल. शिर्डी नगर परिषद निवडणूक 2025 मध्ये प्रभाग क्रमांक 2 मधून सौ. सोनाली अनिलताई मलदोडे यांनी अपक्ष उमेदवार म्हणून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. अर्ज दाखल करण्यासाठी त्यांनी भव्य शक्ती प्रदर्शन करत मोठ्या उत्साहात उपस्थित राहिले. सोनालीताई मलदोडे यांना छावा संघटनेचा जाहीर आणि भक्कम पाठिंबा मिळाला असून छावा संघटनेचे जिल्हाध्यक्ष अविनाश शिंदे तसेच अनिल मलदोडे आणि कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती यावेळी पाहायला मिळाली. गेल्या अनेक वर्षांपासून त्या सामाजिक, शैक्षणिक, महिलांसाठी विविध उपक्रमांमध्ये सक्रिय आहेत. महिलांचं सबलीकरण, शिक्षणाची प्रगती आणि सर्वसामान्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी त्यांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. अखेर मोठ्या शक्ती प्रदर्शनासह त्यांनी आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला असून माता भगिनींचा मान राखत आणि महिलांचे सबलीकरण व सर्वसामान्यांचा विकास हे ब्रीद घेऊन समाजकारणाचा आपला प्रवास पुढे नेण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
मलदोडे छावा संघटनेनुसार वतीने मी फॉर्म भरलेला आहे आणि मला खात्री आहे नक्कीच मी सर्व मला भरभराटीत मताने विजयी करणार आहे.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आज छावा संघटनेच्या वतीने सोनाली अनिल मलदोडे यांचा फॉर्म आम्ही नगरपालिकेत भरलेला आहे. प्रभाग क्रमांक 2 मधून हा फॉर्म भरलेला आहे. आमचा उमेदवार एकदम गरीब घराण्यातला आहे आणि लोकांची प्रभाग क्रमांक 2 मधील लोकांची इच्छा होती की आजपर्यंत जे नगरसेवक झाले ते प्रस्थापित झाले, गरीब कुटुंबातला एखादा नगरसेवक पाहिजे. जे गोरीगरीब घरातल्या महिला आहे त्या महिलांची समस्या जाणून घेणारा उमेदवार आपल्याला पाहिजे. जो फक्त निवडणुकीच्या तोंडावर दिवाळीला लाडू पेढे वाटणारा उमेदवार आपल्याला नको आहे. जो आपल्या सुखादुःखात नेहमी सामील होईल असा आपल्याला उमेदवार पाहिजे नाही. त्या वतीने आम्ही छावा संघटनेच्या वतीने सोनाली अनिल मलदोडे यांची उमेदवारी प्रभाग 2 मधून दिलेली आहे.